देशातील लोकसभा निवडणुकीच्या महासंग्रामाचे आज शेवट असले तरी मतदान पेटीत बंद होणार मतदारांचे मत, तर 4 जून रोजी निकालातून ठरणार राज्यासह देशाचे भवितव्य. आज मुंबईसह नाशिक, धुळे अशा 11 जागांसाठी मतदान सुरू झाले असून देशाचे आर्थिक व राजकीय केंद्रबिंदू असलेले संपूर्ण मुंबई असून राज्यातील व केंद्राचे राजकीय महागुरू मानले जाणारे शरदचंद्रजी पवार यांनी वयाच्या 84-85 वर्षी सुद्धा सभा दौरेचा सलग धडाका लावला होता. त्यात उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मशाल हाती घेऊन अति आक्रमक भूमिकेत दिसून येत होते. तर काँग्रेसचे राहुल गांधी, प्रियंका गांधी यांनी संपूर्ण भारत पिंजून काढले व प्रत्येक ठिकाणी व महाराष्ट्रातील जनतेने त्यांना डोक्यावर घेत हृदयात स्थान देत असल्याचे गर्दीतून समजून येत होते. आता मतदार मोदी सरकार निवडून देते की भारत सरकार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे व जनसामान्यांसह राजकीयात उत्सुकता शिगेला पोहोचतानाचे चित्र उमटू लागले आहे. 4 जून रोजी निकालातून मोदींची जादू चालते की शरद पवारांची चाणक्य रणनीती सफल होते याकडेही राज्यासह देशाचे लक्ष लागून आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एल्गार का? मागील काळात ठाकरे हे भाजपासोबत गेले असताना त्यांच्यासोबत होणारे परके व्यवहाराने अनेकांची नाराजी होती. त्यानुसार ठाकरे यांनी शब्द बदलणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आणि महाराष्ट्रासह देशातील शेतकरी व जनतेची होणारी पिळवणूक त्यांना असह्य झाल्याने त्यांनी 2019च्या निवडणुकी निकालानंतर एक वेगळीच भूमिका घेण्याचा निर्णय घेतला व राकाँ, काँग्रेस व इतर घटक पक्षांसोबत जाण्याचे ठरविले आणि त्यांना मोलाची साथ ही मिळाली आणि ते मुख्यमंत्रीच्या मार्गावर नसताना देखील मित्रपक्षांनी त्यांना मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसविले आणि राज्याचा राजा असताना देखील त्यांनी मित्रपक्षाला व शेतकरी तसेच जनतेला योग्य न्याय दिले. आणि विशेष म्हणजे कोरोना काळात म्हणजे भयंकर आपत्तीचा सामना करीत त्यांनी हा कार्यकाळ कुशलबुद्धीने हाताळले. केंद्राचे गाईडलाईन असताना व त्याचे फॉलोअप करून आदेशाचे पालनही केले. परंतु आताची भाजपा व सत्ताधारी यांनी त्यांच्यावर घरी बसण्याचा व 2.5 वर्षाचं काम न करण्याचा ठपका त्यांच्यावर लादत असले तरी त्यांनी राज्यात संकटाचे वातावरण असताना देखील त्यांनी कुशलरीतीने परिस्थिती हाताळली व त्यामुळे त्यांना आजही जनतेने डोक्यावर घेतले आहे. तसेच त्यांच्या कार्यकाळात त्यांनी विकासकामे खोळंबल्याचा ठपका जरी ठेवण्यात येत असला तरी त्यानंतर सत्ताधारी यांनी शेतकरी व जनहिताचे व विकासकामांवरती काय दिवा लावला आहे हे सर्वसामान्यांनाही समजून गेले असल्याने भूलथापा मारणाऱ्यांना यंदा जनताच दिशा दाखविणार असून यंदाच्या म्हणजे सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गट व मविआचाच राज्यात नव्हे तर देशात झेंडा रोवण्यात येणार असल्याची व भूलथापा मारणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही अशी उघडपणे जनतेच्या मनातील रोषातून समजून येत आहे. येत्या काळात मोदी सरकार नव्हे तर भारत सरकारचा नारा गुंजल्याशिवाय राहणार नाही हेही तितके खरे आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातील पाटील यांना महायुतीमुळेच मतदारांची सहानुभूती, मात्र खडसेंचाच विजय होणार. Police kayda सर्वेतून व जनतेच्या होणाऱ्या चर्चेतून समजून येत आहे. श्रीराम पाटील जनतेच्या मनातले उमेदवार नसून पक्षाने दिलेला उमेदवार. मविआमुळेच मतदारांची सहानुभूती. राज्यासह देशात परिवर्तनाची लाट जरी दिसून येत असली तरी महाराष्ट्रात मविआ इंडिया आघाडीचा बोलबाला दिसून येणार असल्याचे चित्र जरी उमटत असले तरी राज्यात रावेर मतदारसंघात मात्र उलटेच चित्र दिसून येणार आहे. एकीकडे उमेदवारास जनतेने जरी सहानुभूती दर्शवली असली तरी रावेर मतदारसंघात मात्र आतील छुपी खेळी खेळली गेली असल्याची चर्चा जोर धरत असून पाटील व खडसे यांच्यात झालेल्या निवडणुकीत महासंग्रामात 10 ते 15 हजार मतांच्या फरकात उमेदवाराचा विजय व पराभव दिसून येणार असल्याचे बोलले जात असून पाटील यांना जोर का झटका धीरे से असे बोलले तर वावगे काय? राज्यात मविआचा बोलबाला तर रावेर मतदारसंघात मात्र आतील छुपी खेळीतून महायुतीच्या उमेदवाराचा विजय निश्चित मानला जात असून मविआ उमेदवारास पराभव पत्करण्याची वेळ येऊन ठेपणार असल्याची चर्चांना उधाण जरी येत असले तरी वेळ व मतदार कोणाच्या बाजूस की छुपी खेळी बाजी मारणार हे 4 जूनला स्पष्ट होणारच.